रोज सकाळी आपण असा एक लाडू खाल्ला तर दिवसभराची ऊर्जा मिळते. लाडवामध्ये असे काही गुणधर्म आहेत, त्यामुळे हाडं मजबूत होतात आणि कॅल्शियम मिळते. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे आणि रोगप्रतिकार वाढवण्यासाठी मदत होते. आज आपण येथे कॅल्शियमने भरपूर शक्तिवर्धन पौष्टिक लाडू बनवणार आहे. हा लाडू सकाळी तुम्ही एक खाऊ शकता, तुम्हाला या लाडूचे भरपूर फायदे होतील. चला तर रेसिपीला आपण लगेच सुरुवात करूया. या लाडवामध्ये असे काही गुणधर्म आहेत, त्यामुळे हाडं मजबूत होतात आणि यामुळे कॅल्शियम मिळते. असे हे पौष्टिक आणि शक्तिवर्धन लाडू तुम्हाला बनवायचे असतील तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर येथे मी जाड बुडाची स्टीलची कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तर सुरुवातीला मी येथे एक मोठा चमचा खसखस घेतलेली आहे. खसखस येथे आपल्याला हलकी भाजून घ्यायची आहे. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असल्यामुळे पचनक्रियेला मदत होते. यामुळे झोपसुद्धा शांत येते. खसखस ही शरीरासाठी भरपूर फायदेशीर आहे. भाजून घेतलेली खसखस आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता याच कढईमध्ये आपण अर्धी वाटी जवस भाजून घेणार आहे. बरेच लोक याला अळशीसुद्धा म्हणतात. कोणत्याही किराणा दुकानामध्ये जवस ही सहज मिळून जाते. जवस ही हृदयाच्या विकारासाठी अगदी फायदेशीर आहे. यामध्ये फायबर असल्यामुळे पचनक्रियासुद्धा सुधारते. रक्ताची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी मदत होते. अशी ही बहुगुणी जवस आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्या आहारामध्ये नक्कीच जवसचा उपयोग झाला पाहिजे. आता ही भाजून घेतलेली जवस आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता येथे मी अर्धी वाटी तीळ घेतलेले आहे. तीळ येथे मी बिना पॉलिशचेच घेतलेले आहे. तीळसुद्धा आपल्याला येथे मध्यम आचेवरती खमंग भाजून घ्यायचे आहे. तिळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे, त्यामुळे आपण तीळ येथे लाडवामध्ये वापरणार आहे. 2 मिनिटं आपण हे तीळ मंद आचेवरती भाजून घेतलेले आहे. तीळ चांगले खरपूस भाजून झाल्यानंतर आपण हे तीळ एका ताटामध्ये थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. आता याच कढईमध्ये आपण 1 चमचा तूप टाकून घेऊ. तूप थोडं वितळल्यानंतर यामध्ये आपण पंपकिन सीड टाकून घेऊ. यालाच मराठीमध्ये भोपळ्याचे बिया सुद्धा म्हणतात. कोणत्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला या भोपळ्याच्या बिया सहज मिळतील. आणि या सुद्धा आपल्याला तुपामध्ये छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहे. या बिया आपल्याला खमंग आणि कुरकुरीत होतील तोपर्यंत मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे आहे. बराच वेळ महिलांमध्ये हार्मोन्स बदलतात. हार्मोन्स संतुलित ठेवण्यासाठी भोपळ्याचे बिया फायदेशीर ठरतात. किंवा वजन कमी करायचं असेल तेव्हा सुद्धा या भोपळ्याच्या बियाचा खूप फायदा होतो. तर येथे थोडं तूप शिल्लकचं आहे, तर त्यामध्ये मी टरबूजाच्या बियासुद्धा टाकून घेणार आहे. तर येथे मी टरबूजाच्या बियासुद्धा अर्धी वाटी घेतलेल्या आहे. यासुद्धा तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये सहज मिळतात.
किंवा कोणत्याही ड्रायफ्रूटच्या दुकानामध्ये तुम्हाला या बिया सहज मिळतील. आता या बिया आपल्याला तुपामध्ये खमंग आणि कुरकुरीत होतील तोपर्यंत आपल्याला या बिया भाजून घ्यायच्या आहे. या टरबूजाच्या बियामुळे शरीरातील थकवा हा दूर होतो आणि या बियामुळे त्वचासुद्धा तेजवान होते. पण आपण या बियांचा अगदी कमी प्रमाणामध्ये या लाडूमध्ये वापर करणार आहे. अगदी अर्धी अर्धी वाटी आपण येथे या बिया वापरलेल्या आहे. खरपूस आणि कुरकुरीत आपण या बिया तुपामध्ये चांगल्या भाजून घेतलेल्या आहे. कमी तुपामध्ये आपण या बिया भाजून घेतल्यामुळे या बिया लाडूमध्ये खायला छान लागतात. कमी तुपामध्ये आपण या बिया खरपूस भाजून घेतल्यामुळे लाडूमध्ये या बिया टिकायला मदत होते. चांगल्या प्रकारे आपण येथे या बिया भाजून घेतलेल्या आहे. आता आपण भाजून घेतलेल्या बिया एका ताटामध्ये काढून घेऊ. आता परत आपण या कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घेऊ. तूप हलकं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण 1 वाटी मखाणे टाकून घेऊ. मखाणे सुद्धा आपल्याला तुपामध्ये छान कुरकुरीत होतील तोपर्यंत मस्त भाजून घ्यायचे आहे. मखाना म्हणजे पौष्टिक असा नाश्ता सुद्धा आहे किंवा स्नॅक्स सुद्धा आपण याला म्हणू शकतो. मखाण्यामुळे कॅल्शियम तर मिळतेच, पण मॅग्नेशियम सुद्धा मिळते. मखाणे खाल्ल्यामुळे वजन सुद्धा कमी होते आणि पचनशक्ती सुद्धा वाढते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास सुद्धा मदत होते. शिवाय रक्तातील साखरेचं प्रमाण सुद्धा नियंत्रित राहते. ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे आणि कॅल्शियमची कमतरता आहे त्यांनी नक्कीच मखाणे हे खाल्लेच पाहिजे. असे हे मखाणे आपण लाडूमध्ये वापरले तर पौष्टिक लाडू तयार होतात. मखाणे मस्त भाजून झालेले आहे. आता आपण हे मखाणे एका ताटामध्ये काढून घेऊ. आता या कढईमध्ये आपण पुन्हा 1 चमचा तूप टाकून घेणार आहे. तूप हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धी अर्धी वाटी काजू बदामचे बारीक करून घेतलेले काप टाकून घेऊ. तर येथे तुम्हाला सुकामेवा तुमच्या आवडीने कमी जास्त करायचा असेल तर तुम्ही करून घेऊ शकता. तर येथे आता आपल्याला काजू बदाम तुपामध्ये हलकेसे परतून घ्यायचा आहे, जास्त भाजण्याची गरज नाही. साधारणतः तुपामध्ये आपण हे काजू बदाम 1 मिनिट परतून घेतलेले आहे आणि आता आपण हे काजू बदाम सुद्धा एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊ. आता कढईमध्ये थोडं तूप आहे तर मी हे तूप कढईमध्येच राहू देणार आहे. तर येथे मी एक मोठी वाटी खिसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे, ते आता आपण कढईमध्ये टाकून घेऊ. गॅस अगदी बारीक करून आपल्याला खोबऱ्याचा खीस सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. खोबरं लाडूमध्ये घातल्यामुळे सुद्धा लाडूला छान अशी चव येते. तर येथे मी जाड खिसणीने खोबरं खिसून घेतलेलं आहे. अगदी छान खरपूस आपल्याला येथे खोबऱ्याचा खीस भाजून घ्यायचा आहे. खोबरं सुद्धा येथे आपलं चांगलं भाजून झालेलं आहे. आता आपण हे सुद्धा एका ताटामध्ये काढून घेऊ. आता परत आपल्याला या कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचा आहे. तूप हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धी वाटी खारीकची पावडर टाकून घेणार आहे. तर येथे मी खारीक ही चक्कीवरून दळून आणलेली आहे. खारीकसुद्धा आपल्याला मध्यम आचेवरतीच भाजून घ्यायची आहे. खारीक खाल्ल्यामुळे स्नायूंना ताकद मिळते. खारीक पचनासाठी फायदेशीर आहे. खारीकमुळे त्वचासुद्धा उजळते. खारीकमध्ये कॅल्शियम असल्यामुळे हाडांच्या समस्या दूर होतात.
खारीकमध्ये कॅल्शियम असल्यामुळे खारीक भाजून घेतल्यामुळे खारीक ही थोडी मऊ होते. आता भाजून घेतलेली खारीकसुद्धा आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता सर्वात शेवटी आपण या लाडूला बाइंडिंग यायला हवं म्हणून आपण यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ टाकून घेणार आहे. आता आपल्याला मंद आचेवरती हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण या पिठामध्ये अजिबात तुपाचा वापर न करता हे पीठ असंच भाजून घेणार आहे. सुरुवातीला जर का आपण यामध्ये तुपाचा वापर केला तर पिठाच्या गोठळ्या होतात. यामध्ये तुपाचा वापर न करता आपल्याला सुरुवातीला हे पीठ 2 ते 3 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये तूप घालून घेणार आहे. तर सुरुवातीला आपण यामध्ये 3 चमचे तुपाचा वापर करणार आहे. आता 3 चमचे तुपामध्ये आपण हे पीठ भाजून घेणार आहे. 2 ते 3 मिनिट आता आपण हे पीठ चांगलं भाजून घेणार आहे. या पिठामध्ये थोड्याफार गाठी तयार होतात, त्या आपल्याला चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहे आणि एकसारख्या रंगावरती आपल्याला हे पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर येथे मी थोडेफारच लाडू तयार करून घेणार आहे, त्यामुळे मी येथे घरातीलच पीठ वापरणार आहे. आणि तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये लाडू बनवायचे असतील तर गहू भाजून तुम्ही पीठ चक्कीवरून सुद्धा दळून आणू शकता. सारखं सारखं चमच्याने आपल्याला हे पीठ हलवून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ हे कढईला चिटकायला नको किंवा जळायला नको. आता परत आपण यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकून घेऊ. आता परत आपल्याला हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता परत आपण हे पीठ 4-5 मिनिटांसाठी मंद आचेवरती खरपूस भाजून घेऊ. तर आता तुम्हाला पिठाचा कलर बदललेला दिसत असेल, यापेक्षाही आपल्याला हे पीठ जास्त डार्क कलरचं भाजायचं नाही. आता गॅस बंद करून आपण हे पीठ एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊ. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले मखाणे टाकून घेऊ. मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून आपण या मखाण्याची बारीक पावडर तयार करून घेऊ. आपण मखाणे येथे भाजून घेतलेले आहे, त्यामुळे मखाण्याची पावडर बारीक छान तयार झालेली आहे. ही पावडर आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भाजून घेतलेली तीळ आणि जवससुद्धा आपण भाजून घेतलेली आहे, ती सुद्धा टाकून घेऊ. हे दोन्ही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची सुद्धा आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे आणि ही तयार करून घेतलेली पावडर सुद्धा आपल्याला ताटामध्ये टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व बारीक करून घेतलेलं साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे सर्व साहित्य आपण हाताने एकजीव करून घेऊ, म्हणजे हे सर्व वस्तू एकमेकांमध्ये मिक्स होतील. आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर येथे मी काही काजू आणि बदाम बारीक कट करून घेतलेले आहे, ते सुद्धा आपण यामध्ये असेच टाकून घेणार आहे. याला मी अजिबात बारीक केलेलं नाही. तुम्हाला अजून काजू बदामचे काप हे थोडे बारीक करायचे असेल तर तुम्ही करू शकता.
किंवा मिक्सरमधून सुद्धा तुम्ही याची पावडर बारीक करून घेऊ शकता. आणि आता आपण यामध्ये भोपळ्याचे आणि टरबूजाच्या बिया सुद्धा आपण अशाच टाकून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही याची सुद्धा बारीक पावडर तयार करून घेऊ शकता किंवा या बियातील तुम्ही अर्ध्या बियाची पावडर करून घेऊ शकता आणि अर्ध्या बिया तुम्ही अशा सुद्धा यामध्ये वापरू शकता. आणि भाजून घेतलेली खसखस सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि परत आपल्याला हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडा वेळ आपण हे बाजूला ठेवून देऊ. आता येथे कढई गरम करून यामध्ये आपण 4 चमचे तूप घालून घेतलेला आहे. आणि तूप गरम झाल्यानंतर यामध्ये आपण खिसून घेतलेला 1.5 वाटी गूळ टाकून घेऊ. आणि तुम्हाला गोड कमी लागत असेल तर तुम्ही 1 वाटी सुद्धा यामध्ये गूळ घातला तरीही चालेल. मंद आचेवरतीच आपल्याला गूळ हा तुपामध्ये विरघळून घ्यायचा आहे. तर येथे आपण गुळाचा अजिबात पाक करणार नाही, फक्त गूळ हा आपण इथे विरघळून घेणार आहे. तुपामध्ये गूळ लगेच विरघळला जातो. गूळ विरघळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर येथे आता आपला गूळ छान विरघळला गेलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि विरघळून घेतलेला गूळ लगेचच आपण या मिश्रणामध्ये टाकून घेणार आहे. वितळून घेतलेला गूळ आपण या मिश्रणामध्ये टाकून घेतलेला आहे, पण हा गूळ गरम असल्यामुळे आपण चमच्याच्या सहाय्याने या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. जर तुम्ही हा गूळ हाताने मिक्स केला तर हाताला चटके लागू शकता किंवा हात भाजू सुद्धा शकतो, म्हणून सुरुवातीला आपल्याला चमच्यानेच हा गूळ मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हाताने सुद्धा हे परत एक वेळेस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये थोड्याफार काही गाठी तयार झालेल्या असतील त्यासुद्धा व्यवस्थित मोडल्या जातील. 2-3 मिनिट आपण हाताच्या सहाय्याने हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण या मिश्रणाचे लाडू तयार करून घेणार आहे. लाडू बांधत असताना जर तुम्हाला हे पीठ थोडं सुकं वाटत असेल तर तूप गरम करून यामध्ये 2-3 चमचे तूप टाकून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर येथे आपण आपल्या आवडीनुसार लहान किंवा मोठे लाडू तयार करून घेऊ. तर येथे मी मध्यम आकाराचे लाडू तयार करून घेणार आहे. तुम्हाला दिसत असेल येथे लाडू हा गोल बनून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मी अजून एक लाडू तुम्हाला येथे तयार करून दाखवणार आहे. जास्तच मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही असे मीडियम आकाराचे आपल्याला इथे सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहे. दुसरा लाडू सुद्धा आपला इथे तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व लाडू तयार करून घेऊ. तर अशा प्रकारे आपले लाडू येथे तयार झालेले आहे. यातील मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवणार आहे. तर रोज सकाळी तुम्ही एक लाडू जरी हा खाल्ला तरी तुमच्या शरीराला या लाडूचा फायदाच होणार आहे. शरीरासाठी फायदेशीर असे शक्तिवर्धन आपले लाडू येथे तयार झालेले आहे. तुम्ही सुद्धा घरी हे लाडू नक्की ट्राय करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.